चॅनल. तर आज आपण जाणार आहोत Parel Workshop ला. हे बघा मित्रांनो, हेच ते Parel Workshop. हे बघा मित्रांनो, इथे गणपतीचं आगमन चालू आहे. हे बघा मित्रांनो, किती उंच गणपती आहे. ही पण किती सुंदर पद्धतीने बनवली उंच गणपती. किती छान रूप आहे गणपतीचा. हे बघा, हा पण गणपती किती उंच आहे आणि त्याच्या So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. तर आज आपण जाणार आहोत Parel Workshop ला. आज आहे अठरा तारीख, आज रविवार पण आहे. आज जास्त आगमन आहेत. आज आगमन बघण्यासाठी आपण जाणार आहोत. तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्हाला मी सगळी डिटेल देतो, सगळी माहिती देतो. तर चला आपण निघूया तिथेच. चला. हे बघा मित्रांनो, हेच ते Parel Workshop. लय मोठं वर्कशॉप आहे, खूप मोठं आहे. चला आपण पुढे जाऊया. हे बघा मित्रांनो, कॅमेरामॅनची गर्दी. हे बघा मित्रांनो, मी आलो आहे Parel Workshop ला. इथं गणपतीचे आगमन सुरू आहेत. मी आलो उशिरा, मला एकच आगमन भेटले ते तुम्हाला दाखवतो. म्हणजे मी एक आगमन भेटल्यानंतर मी डायरेक्ट Parel Workshop मध्ये गेलो आणि मूर्त्याचे शूट केलं. कुठपर्यंत काम पोहोचलं आहे, काय पोहोचलं आहे, तुम्ही एक आगमन बघा, नंतर आपण आतमध्ये जाऊया. हा गिरगावचा राजा आहे मित्रांनो. बघा किती सुंदर दिसतोय गणपती. हे बघा मित्रांनो, किती छान गणपती बाप्पा आहेत. खूप म्हणजे खूप छान मूर्ती आहे गणपती बाप्पाची. मी तुम्हाला झूम करून दाखवतो. बोला Ganpati Bappa Morya, मंगल मूर्ती मोरया. आपण काही वेळातच Parel Workshop च्या आतमध्ये जाणार आहोत. जे आहे ते Parel Workshop च्या आता आतमध्ये जाणार आहोत आपण शूट करण्यासाठी. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत चला. हे बघा मित्रांनो, किती गर्दी आली आहे. सगळे शूट करायला आलेत, काही बघायला आलेत. हे बघा मित्रांनो, आता आपण फायनली वर्कशॉपच्या आत एंट्री करत आहोत. हे बघा किती स जेवढे कॅमेरा शूट आले ते ग गणपतीच्या आगमनासाठी ते सगळे मंडपाच्या आत घुसलेत. मंडपाच्या आतमध्ये परेल गणपतीच्या वर्कशॉपच्या आतमध्ये आलेत. हे बघा किती छान पद्धतीने गणपती बनवणं चालू आहे.
तुम्ही बघू शकता मित्रांनो किती मोठा गणपती हा आणि किती छान पद्धतीने बनवून चालू आहे.
हे बघा मित्रांनो, किती मोठा गणपती आहे.
तुम्ही पुढे पुढे पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा एक गणपती खूप मोठा आहे. म्हणजे काय काय गणपतीचे काम झाले ते दाखवतोय, काय कायचे नाही झाले ते दाखवेल किंवा नाही दाखवेल, कारण ते आवडत नाही गणेश भक्तांना बघण्यासाठी, म्हणून ते मी दाखवत नाही. ज्यांचे काम झालेत ते दाखवतो आणि जे तुम्हाला चुकून दाखवले असतील त्याबद्दल मी माफी मागतो. ज्यांचं काम न झालं असलं तरी पण मी दाखवले त्याबद्दल मी माफी मागतो, माफ करा. हे बघा किती छान पद्धतीने गणपती बनवला, किती सुंदर आहे बघा. तरी पण कामगारांचे काम चालूच आहे तिथं आजूबाजूला, तुम्ही बघू शकता. बघा किती छान छान गणपती ऑ ऑइल पेंट लावून ठेवलेला आहे. <clears throat> काही वेळेतच त्यांना रंग पण देतील. घास वगैरे सगळं साचे वगैरे तयार झालेले आहेत, सगळ्या गणपती तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता मोठमोठे गणपती कसे तयार करण्याचं काम चालू आहे यांचं. खूप म्हणजे खूप छान पद्धतीने लोक काम करतात आणि खूप फास्ट पद्धतीने काम करतात. खूप म्हणजे बघा किती छान गणपती आहे. या गणपतीला सगळं रंगवणं झालं आहे, फक्त आता धोतर घालायचं राहिली आहे. कलर वगैरे सगळा दिलेला आहे, बॅकग्राऊंडला कलर द्यायचा आहे सिंहासनाला. हा गणपती तयार झाला आहे, याला बाकीचे बाकी आहेत कलर द्यायचे. काही गणपतीने डोळे काढलेत, रंग दिला आहे. हे बघा हा गणपती किती छान दिसतोय बघा. फक्त या गणपतीला धोतर घालायचे, म्हणजे या गणपतीला पहिल्यापासून धोतर नाही, याला कपड्याचं धोतर घालणार आहेत. जे रंग देऊन धोतर बनवतात ते धोतर नसणार या गणपतीला. या गणपतीला कलर देऊन, कलर नाही कपड्याचं धोतर घालणार आहेत, मग कपड्यांनी सजवणार आहेत बाप्पाला. किती छान पद्धतीने बनवला आहे बघा तुम्ही बाप्पा. बोला Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया. हा गणपती बघा मित्रांनो, अरे बाप किती उंच गणपती हा. किती उंच उंच गणपती बनवतात. काय टेक्निक असेल त्यांच्याकडे बनवायची आणि ते ही किती लवकरात बनवतात, कसं बनवत असतील ते त्यांनाच त्यांचं माहिती आहे. हे बनवणं सोपं नाही मित्रांनो. याचे पहिले ते लोक क्लास घेतात. हा बघा किती उंच आहे, झूम करून दाखवला आहे मी, किती उंच गणपती आहे बघा. हे बघा ह्या साईडला सगळे उंच उंचच गणपती आहेत. आता आपण जाऊया पुढे पुढे. हे बघा पेशवा आर्ट्स. पेशवा आर्ट्सच्या इथे सगळे टिश्यू पेपरचे गणपती बनतात. इको फ्रेंडली, खूप इको फ्रेंडली बनवणं गरजेचं आहे, कारण इको फ्रेंडली पाण्यामध्ये लगेच विरघळतात. ते गणपती बनवणं काळाची गरज आहे, कारण आपण जे गणपती बनवतो इको फ्रेंडली बनव न बनवता दुसरे बनवतो ते गणपती विरघळत नाही, पायाखाली येतात. ते खूप वाईट वाटतं, पण आता काय करणार, इको फ्रेंडली बनवले पाहिजेत. हे बघा हा गणपती किती उंच आहे. खूप म्हणजे खूप छान छान पद्धतीने गणपती बनवणं काम चालू आहे यांचं.
पेशवा आर्टने जे पाऊल उचलले ते खूप म्हणजे खूप छान पाऊल आहे. तसं पाऊल सगळ्याच कलाकारांनी उचललं पाहिजे, सगळ्याच वर्कशॉपवाल्यांनी उचललं पाहिजे. इको फ्रेंडली गणपती बनवले पाहिजेत. हे बघा, हा गणपती किती छान आहे. हे सगळे एकसारखे आहेत, काही काही वेगळे पण आहेत. किती छान छान पद्धतीने तुम्हाला याहून पण मोठे मोठे गणपती दाखवतो पुढे पुढे. तुम्ही व्हिडिओमध्ये शेवट पण राहा. तुम्हाला याच्याहून पण मोठमोठे गणपती आपल्या याच वर्कशॉपमध्ये तुम्हाला दाखवतो मी. तुम्ही व्हिडिओमध्ये शेवट पण राहा. बघा, आता हळूहळू तुम्हाला सगळे दाखवतो. तर चला मित्रांनो, आता आपण पुढे जाऊया. अजूनही मोठमोठे गणपती बघूयात. हे गणपती तर खूप छान छान बनलेत. आता चला, आता पुढे पुढे जाऊया. हे बघा, समोरचा बघा, राजू शिंदे काय लिहिलं ते मोबाईल नंबर. हे बघा, किती छान गणपती आहे बसलेला, मांडे घालून बसलेला खूप छान गणपती आहे. तुम्हाला पुढून दाखवतो मी, चला. हे बघा, या साईडहून ह्या गणपतीचा अर्धा ऑइल पेंट झालेला आहे, अर्धा बाकी आहे. खूप म्हणजे खूप छान पद्धतीने बनवला आहे. किती छान दिसतोय बघा. रंग दिला तर किती भारी दिसेल, किती सुंदर दिसेल गणपती बाप्पा. चला, आता आम्ही तुम्हाला आता दाखवू सगळ्यात मोठमोठे गणपती. हे बघा, हा किती उंच गणपती आहे आणि किती सुंदर आहे. अजून त्याचं काम बाकीच आहे.
माझा काका आहे ते बनवतोय.
हे बघा मित्रांनो, किती मोठमोठे गणपती आहेत, तुम्हाला दाखवतो मी, तुम्ही बघू शकता. हे बघा, मागं पण आहेत. खूप छान छान गणपती बनवला बनवता येतं. एक आजूबाजूला फळ्या ठोकल्यात, कारण एवढ्या मोठमोठ्या गणपतीला आकार देणं सोपं नाही. त्याच्यामुळं वरती जावं लागतं फळ्या ठोकून, बांबू बिंबू त्यांना कव्हर करायला लागतो, सपोर्ट द्यावा लागतो, कारण ते पडता कामा नये. एकदम एकदा एक याच्यावरच उभा राहिले पाहिजे. बघा, हा गणपती फक्त आणि फक्त पायावर उभा केलेला आहे. म्हणजे सपोर्ट तर खूप सारा आहे, हँगल म्हणजे खूप सारा सपोर्ट त्याला दिलेला असतो आतमधून. पण आप दिसतोय बघा कसा टेक्निकने उभा केला असेल ते तुम्ही बघू शकता. खूप म्हणजे खूप अवघड आहे गणपती बनवणं. अवघड तर काहीच नाही, शिकलं तर सगळं सोपं असतंय, पण किती छान बनवलं तुम्ही बघू शकता. हा पण किती छान आहे बघा. सगळे या साईडला सगळे गणपती मोठमोठे आहेत. आणि हा गणपती मी उशिरा शूट म्हणजे मी शूट केलेला आधीच आहे, पण मी टाकतोय उशिरा म्हणून समजून घ्या, कारण टाईम भेटत नव्हता मला टाकायला पण, त्यामुळं उशिरा व्हिडिओ येणार आहे तुमच्या भेटीसाठी, त्याबद्दल मी माफी मागतो परत एकदा. तो बघा किती छान छान पद्धतीने हे बघा, हा घोड्यावर बसलेला गणपती बाप्पा, हा महादेवा, हा खंडोबाच्या की खंडोबाच्याच रूपामध्ये आहे वाटते मला. किती छान पद्धतीने बघा घोड्यावर बसलेला. या गणपतीचं पूर्ण काम झालंय, फक्त यांना ऑइल पेंट आणि कलर द्यायचा बाकी.
आणि डोळे वगैरे गोळ म्हणजे तेच कलर वगैरे द्यायचं बाकी आहे. बाकी सगळं काम तयार झालेलं आहे गणपती, सगळं सगळं ए टू झेड तयार झालेलं आहे. हा बघा माशीवर बसलेला, खूप छान छान पद्धतीने गणपती बनवले आहेत. म्हशीवर बसलेला, घोड्यावर बसलेला, आतमध्येही खूप छान छान पद्धतीने गणपती बनवलेले आहेत. मोठमोठे गणपती आहेत. तुम्हाला मी सगळे दाखवतो बघा किती सुंदर गणपती आहे. खूप म्हणजे खूप छान गणपती बनवत आहेत इथले. Parel Workshop झालं, गणेश संकुल वर्कशॉप झालं, परत अजून एक वर्कशॉप आहे तिथेही खूप छान गणपती बनवतात. बकरा अड्डा म्हणतात तिथे. तिथे चिंच पोकळीचा चिंतामणी बनतो, तो गणपतीही खूप छान बनवतात. तिथेही खूप छान गणपती बनवला जातो. अजून बरेच गणपतीचे कारखाने तिथे खूप म्हणजे खूप छान छान गणपती आपल्याला बघायला मिळतात. तर चला, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल नक्की लाईक करा. तर चला आपण निघूया घरी. Intro come on. So finally guys, आपला पर Parel Workshop कसं वाटलं? बरेच मोठमोठे गणपती बरेच गेलेले आहेत, सगळ्यांचे आगमन झालेले आहेत. हे गणपती आपण मी उशिरा पोहोचलो म्हणून एकच गणपतीचं आगमन मिळालं आपल्याला. तर आपण पुढच्या शनिवारी आणि रविवारी नक्की तुम्हाला दाखवू. शनिवारी रविवारी जास्त आगमन असतात. आता आज अठरा होते आणि पंचवीस सव्वीसला पण आगमन खूप होणार आहेत. तर मी तुम्हाला नक्की दाखवेल. तुम्ही या अपडेटसाठी नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर कसा वाटला व्हिडिओ? आम्ही Parel Workshop Parel वर्कशॉपमधले गणपती तुम्हाला दाखवले. अर्ध्या गणपतीचे कामं बाकी आहेत, काही गणपतीचे कामं झालेत, रंग बाकी आहे, खूप काही बाकी आहे गणपतीचं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला असेच अपडेट पाहिजे असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आवड असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. बाय.